Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
परतूर वकील संघाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट महेंद्रकुमार वेडेकर तर सचिवपदी ॲडव्होकेट सुरेश काळे यांची सर्वानुमते निवड झाली. वकील संघ परतूर यांची 2025 करिता बिनविरोध निवड झाली असून वकील संघाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट महेंद्रकुमार वेडेकर तर सचिवस्थानी ॲडव्होकेट सुरेश काळे, तसेच वकील संघाचे उपाध्यक्ष म्हणून RL Paikrao तर सहसचिव ॲडव्होकेट नितीन मस्के तर ग्रंथपालपदी ॲडव्होकेट सुभाष एल पडिभार साहेब यांची निवड झाली असून सर्व सामाजिक, राजकीय व सर्वसामान्य जनतेतून या निवडीचे स्वागत करण्यात येत आहे. या प्रसंगी ॲडव्होकेट सुरेश काळे यांनी बोलत असताना सांगितले, जे वंचित घटक, शोषित, उपेक्षित आहेत, जे वकिलांची फीज भरू शकत नाहीत, अशा लोकांचे केसेस हे मोफत चालवल्या जातील, अशी आमच्या प्रतिनिधींशी बोलत असताना त्यांनी सांगितले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.